Mithun rashi हे शब्द अतिशयोक्ती नाहीत. तुमच्या नशिबाचा ताज आता तुमच्या डोक्यावर चढणार आहे. कारण दोन हजार पंचवीसचा संपूर्ण प्रवास कधी कधी चढ उताराने भरलेला होता. कधी मनात निराशा, कधी जीवनात आर्थिक ताण, कधी कधी लोकांच्या अशा चुभणाऱ्या शब्दांनी डोळे पाणावलेही असतील. परंतु लक्षात ठेवा, देव कधीही तुमच्या मेहनतीचं फळ वाया जाऊ देत नाही. आणि म्हणूनच डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी एका चमत्काराचा आरंभ, तुमच्या कथा बदलण्याचा क्षण, तुमच्या कष्टांचे सोन्यात रूपांतर होण्याचा महिना ठरणार आहे. या महिन्यात ग्रह तुमच्यासाठी म्हणतील, आता याचा नंबर. शनी तुम्हाला देईल संधी, गुरु देईल धनवर्षाव, शुक्र देईल आकर्षण, मान सन्मान आणि चंद्र देईल मनशांती आणि आनंद. हे फक्त Rashi bhavishya नाही, ही तुमच्या नशिबाची घोषणाच आहे. आता तुमचं आयुष्य चार अक्षरांनी बदलणार, ते म्हणजे धनवान. तुमच्या हातात येणार अशा सुवर्णसंधी की ज्या केवळ स्वप्नात दिसतात आणि तुमच्या दारावर अचानकपणे येणार आहेत. पैसा, यश आणि प्रतिष्ठेची लाट. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, हसले, टोमणे मारले, आता त्यांच्याच डोळ्यात तुमची चमकणार प्रतिष्ठा. असा प्रकाश टाकणार की ते अंधारात हरवून जातील. कुटुंबात आनंदाचे क्षण येतील, नात्यात प्रेमाचा वर्षाव येईल, कामात मोठी झेप असेल आणि नशिबात गोडवा असेल. म्हणूनच म्हटलंय, मिठाई वाटण्याची तयारी करा. Mithun rashi, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी. आणि चला तर मग सुरुवात करूया. Mithun rashi दोन हजार पंचवीसच्या शेवटी तुमची एकच ओळख असेल, यशस्वी व्यक्ती, समृद्ध व्यक्ती आणि धनवान व्यक्ती. आणि आता या चमत्कारिक बदलांचं रहस्य उलगडणार आहे. या डिसेंबरमध्ये तुम्हाला नेमकं कोणत्या कोणत्या क्षेत्रात कसे प्रचंड फायदे मिळणार, पैसा कुठून येणार, कुठली संधी तुमच्या दारात उभी राहणार आहे. सुरू करूया तुमच्या नशिबाचा हा सुवर्ण अध्याय. पहिली खुशखबरी आहे संपत्तीत वाढ. Mithun rashi, आर्थिक क्षेत्रात जे चमत्कार तुम्ही इतक्या दिवसांपासून फक्त इतरांच्या आयुष्यात पाहत होता, तोच चमत्कार आता तुमच्या घराचा पत्ता विचारतोय. गुरुग्रह तुमच्या धनभावावर बसणार आणि धनप्राप्तीच्या तीन सोन्याच्या दारांवर थेट तुमचं नाव कोरलं जाणार आहे. दार पहिला असेल अचानक मिळणारा पैसा. ज्या रकमा अडकलेल्या होत्या, कोर्ट कचेरी, बँक काम, कर्ज परतफेड सगळं झपाट्याने पूर्ण होणार. जिथे नाकारलं जात होतं तिथे मंजुरी आणि हिरवा कंदील दाखवेल आणि तुम्हीच म्हणाल, वा, इतकं सोपं होतं का? दुसरे दार असेल गुंतवणुकीचा भव्य फायदा. जिथे तुम्ही पूर्वी पैसे घातले होते ते आता झाडाप्रमाणे फांद्या फुटून नोटांची पाने देणार आहेत. प्रॉपर्टी खरेदी, विक्री, शेअर्स, सोनं, जमीन सगळीकडे नशिबाचा हात तुमच्या खांद्यावर असेल. तिसरे दार आहे करिअर, बिझनेसमधून पैसा ओतप्रोत. वरिष्ठ म्हणतील, तुझ्यासारखा मनुष्य दुर्मिळ आहे आणि बढती, पगार दोन्ही मिळतील.
जे व्यावसायिक आहेत त्यांना मोठे कॉन्ट्रॅक्ट, मोठा ग्राहक, मोठं नाव सगळं एकाच वेळी हातात येणार आहे. या काळात तुम्हाला नवीन घर, नवीन वाहन किंवा महाग वस्तू घेण्याची इच्छा होईल आणि ती इच्छा पूर्णही होणार. आर्थिक दृष्टीने हा काळ असा असेल की कुठे ठेवावा एवढा पैसा हेही कळणार नाही. लोक म्हणतील, काय जादू केलीस, काय पाठीशी लागलंय, आणि तुम्ही हसत उत्तर द्याल, माझं नशीब. Mithun rashi, या काळात तुम्ही दुप्पट लाभ मिळवण्यासाठी गुरुवारी गोड अन्न दान करा. शनिवारी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. ओम गण गणपते नमहा हा तर फक्त पहिला भाग आहे. पुढील खुशखबर तर त्याहूनही जबरदस्त आहे. दुसरी खुशखबर आहे करिअरमध्ये प्रचंड प्रगती. Mithun rashi, तुमचे भाग्य, तुमची मेहनत डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एकाच दिशेने धावणार आहे आणि ते म्हणजे यशाकडे. इतके दिवस काम करताना कधी कौतुक, कधी अनकथित ताण, कधी मेहनत, पण परिणाम नाही, हे सगळं आता गेले इतिहासात. शनी आणि गुरुचा प्रभाव तुमच्यासाठी करिअरमध्ये नवीन दारे उघडणार. ज्यांच्याकडे प्रतिभा आहे, कल्पकता आहे, धाडस आहे, त्यांना आता ओळख मिळणार. नोकरी करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी असेल. प्रमोशनची घोषणा होईल, पगारात मोठी वाढ होईल, महत्त्वाची जबाबदारी, परदेशातील संधी. तुमच्या कामाबद्दल वरिष्ठ म्हणतील, हा माणूस, ही व्यक्तीच हवी होती, आणि तुमचे सहकारी तुमचा मार्ग पाहतील. बिझनेसवाल्यांसाठी धडाकेबाज प्रगती असेल. मोठा प्रोजेक्ट, नवीन क्लायंट, नवे कॉन्ट्रॅक्ट, विक्रीमध्ये अपार वाढ. अचानक एक अशी व्यक्ती भेटेल जी तुमचे नशीब रॉकेट वेगाने वाढवेल. नवीन क्षेत्र मिळेल, नवीन ओळख मिळेल, नवीन शिखर. जिथे तुम्ही पाऊल टाकाल तिथे तुम्हीच चर्चेचा विषय असाल. तुमचं नाव विश्वासाचं प्रतीक ठरेल. कामाबद्दलचा आत्मविश्वास तीनपट वाढणार आणि तुमचा प्रत्येक निर्णय सोनेरी फळ देणार. करिअरमध्ये फायदा वाढवण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. दररोज सूर्याला अर्घ द्या, निळा रंग जवळ ठेवा, वरिष्ठांचा आदर करा, मंगळवारी हनुमंताची उपासना करा. तिसरी आनंदाची बातमी आहे मानसन्मानात प्रचंड वाढ. Mithun rashi, कधी लक्ष दिले? जग तुमचं मूल्यमापन दोन्ही गोष्टींनी करतं, तुमचं यश आणि तुमची किंमत. कधी कधी तुम्ही खूप महान गोष्टी केल्या तरीही लोकांनी दुर्लक्ष केलं. कधी तुमचं बोलणं योग्य होतं तरीही तुम्हाला चुकीचं ठरवलं. कधी तुमच्या मेहनतीला कोणी टाळीही दिली नाही, कारण ग्रहांची साथ नव्हती. पण आता परिस्थिती तुमच्या बाजूने फिरली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येत आहे. शनी तुमच्या प्रतिष्ठेला उंच करत आहे, गुरु तुमच्या व्यक्तिमत्वावर दैवीय तेज देणार आहे आणि शुक्र तुमच्या वाणीला जादूची धार देणार आहेत. परिणाम असा की तुम्ही बोलाल तर सभागृह शांत होईल, तुम्ही चालाल तर डोळे झुकतील, तुमचा आवाजच आदराचा आदेश बनेल. तुम्हाला समाजात मानसन्मान वाढ होईल, लोक तुमचं नाव आदराने घेतील, तुमच्या कल्पना स्वीकारतील, तुमच्या उपस्थितीत वातावरणच बदलेल. तुम्हाला विशेष व्यक्ती म्हणून पाहणं सुरू होईल. आपण जो आदर इतरांना दिला तो आता तुमच्याकडे दहा पटीने परत येणार आहे. कुटुंबात गौरव तुमच्या यशामुळे घरात साजरा होईल. मोठ्यांचा अभिमान, लहानांची प्रेरणा आणि तुमचा शब्द कायद्यासारखा मानला जाईल.
जे म्हणायचे आहे काय होणार याचं, तेच आता म्हणतील वा, याच्यामुळे घराचा मान वाढला. समाजात नाव उठणार, पुरस्कार मिळू शकतात, नवीन पद किंवा मानाचा हुद्दा, मोठ्या लोकांशी ओळख, लोक तुम्हाला मार्गदर्शक समजतील. तुमचा फोटो सोशल मीडियावर किंवा बॅनरवर चमकताना दिसेल. नवीन घट्ट नातेसंबंध असतील, उच्चपदस्थ व्यक्ती मदत करतील, योग्य लोक संपर्कात येतील, तुमच्या मार्गात नवीन चांगले साथी मिळतील. तुमचं नाव विश्वासाचं प्रतीक ठरेल. तुमच्या शत्रूंच्या चेहऱ्यांवरचं स्मित निघून जाईल, कारण ते जे नाकारत होते तेच तुमच्या हातात यशाचा मुकुट पाहतील. ते आपसुकच बाजूला होतील आणि जग तुमच्या बाजूला येईल. मानसन्मान कायम ठेवण्यासाठी काही उपाय करावेत. रविवारी सूर्याला अर्घ द्या, लाल फुलं वडीलधाऱ्यांची सेवा करा. सिंहासनासारखी स्थिरता, रागावर नियंत्रण, श्रीराम किंवा सूर्यगायत्री मंत्र जप. Mithun rashi दोन हजार पंचवीसच्या शेवटी तुमच्यासाठी सुरू होणार आहे नवीन युग, नवीन अध्याय, नवीन यशाचा प्रवास. या महिन्यात पैसा येणार, प्रतिष्ठा मिळणार आणि आनंद घरात नांदणार. ही आहे देवाची कृपा. तुमच्या कष्टाचा सत्य परतावा लक्षात ठेवा. जग तुम्हाला ओळखणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही. आणि आता तो तुमचा काळ स्वतःला सिद्ध करण्याचा आहे. म्हणून उत्साह ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमची सक्सेस स्टोरी आता सुरू झाली आहे.